घेतल तुला दोन्ही हात जोडल, हे दोन्ही हात जोडल, इथं सुंबरान सोडल. मुलगा माझ्या निंबाड्या ताप मारी ढोलाला.
दादा, गजी नृत्याचं किती संघ आलेत बघा. गजी नृत्य विचारून बघा, गजी गजी नाव नोंदव म्हणा.
या ठिकाणी श्री बिरदेव ओंकार मंडळ मराठा संघ वाशी शाहीर महादेव बोडके यांच्या ओवीचा कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे. त्यांचं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने सहर्ष स्वागत. विशेष करून आता यानंतर थोडी आपण विश्रांती घ्यायची आहे आणि आता गजनृत्याच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. तत्पूर्वी एक सूचना करतोय की या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये आकर्षक अशा भेटवस्तू ठेवलेल्या आहेत. रक्तदात्यांनी रक्तदान करावं. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्या एका रक्ताच्या थेंबामुळं अनेकांचे जीव वाचले जाणार आहेत आणि म्हणून या ठिकाणी आलेल्या सर्वच समाज बांधवांना, युवकांना, जयंती महोत्सवाच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त रक्तदान करा आणि एक आकर्षक भेटवस्तूसह पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या मातेला आपण वंदन करावं. या ठिकाणी जयंती महोत्सव समितीच्या वतीनं आपण राजराजेश्वर यशवंतराव होळकर सेल्फी पॉईंट उभा केलेला आहे. या सेल्फी पॉईंट वरती जाऊन आपण सेल्फी काढा आणि आपल्या अहिल्यादेवीला रक्तदान करून वंदन करा अशी मी संयोजकांच्या वतीने विनंती करतो. आलेल्या गजनृत्य मंडळांनी आपली नाव नोंदणी सन्माननीय आपल्याच मधील एक ज्येष्ठ जे अतिशय उत्कृष्ट असं गजनृत्य करतात ते आपले मंजाबा कोकळी यांच्याकडे नाव नोंदणी करा. आणि आता आपला कार्यक्रम आपण सुरू करतोय. गजनृत्य मंडळामधील कुणाला जरी रक्तदान करायचं असेल तर रक्तदानामध्ये सहभाग घ्या.
आकर्षक बक्षीस आहे, पाण्याचा जार आहे, फॅन आहे, इस्त्री आहे, अशा अनेक भेटवस्तू या ठिकाणी त्यांना दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर सर्टिफिकेट दिलं जाणार आहे. आणि आपल्या घरामध्ये कोणाला जर रक्त लागलं तर निश्चितपणे याचा आपल्याला उपयोग होणार आहे. त्यामुळं रक्तदान करून अहिल्या मातेला वंदन करा. अहिल्या मातेची कीर्ती संपूर्ण जगभर आहे, भारतभर आहे. एका आगळा वेगळा सांस्कृतिक वसा आणि इतिहास अहिल्यादेवी मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं सिद्ध केलेला आहे आणि अतिशय संपूर्ण देशभर होळकर घराण्याचं नाव आहे. आपण या मातेला वंदन करूयात, रक्तदान करूयात. आणि मी पुन्हा एकदा या ओवी मंडळाचं स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि यानंतर गजनृत्याच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. रक्तदानामध्ये सहभाग नोंदवा. तुम्हाला जेवायला तुम्ही काय करा, जेवून या आणि मग परत येत जाऊ आपण. आणि मग एक राऊंड छोटा करू 15 मिनिटाचा, मग बक्षीस देऊन तुम्ही जावा. दोन्हीचा एक एक घेऊ 15 15.
आहे ॲडव्होकेट काशीद, काशीद वकील त्यांनी ताबडतोब पुढे यायचं आहे. काशीद वकील जे संघ नोंदलेले आहेत, गजनृत्याचे संघ नोंदलेले आहेत, आता जे उपस्थित आहेत, मलवडीचा आहे, अजून कोणाचा आलाय बघा. हा कचरेवाड्याचा एक आलाय, त्यांनी ताबडतोब तयारी करा. एका संघाला सुरुवात करायची लगेच, आता गजनृत्याची सुरुवात करायची. यांचं जेवण होऊन माघारी येतील, तुम्ही तयारी करा. गजनृत्याचे संघ आहेत, त्यांच्या स्पर्धा लावायच्या, त्याच्यामध्ये त्यांना बक्षीस दिलं जाणार आहे. पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस आणि तिसरं, 3 क्रमांकाची 3 बक्षिसं त्यांना गजनृत्यवाल्याला दिली जातील. ताबडतोब त्यांनी आपापली व्यवस्था करावी. पहिल्यांदा बाजीराव तरडे, कचरेवाडा कोण आलं त्यांचं पहिलं चला लगेच इकडं. म्हणजे बा ते बघा ना, एक लगेच सुरू करा. काय करायची वहीला तुम्हाला ते सुरू करायला काय वहीचं कोण ते आले त्यांचं सुरू करा. संतोष आले त्यांचं सुरू करा. एक फोटो काढला की येतो मी. म्हणजे इकडे या. या ना इकडे या, या पाटील या. ते दादा कुठे? गोपने तुम्ही बी या की. बरं या आता, या पुढे या. बरं मलोडी चालू करा.
हे काय आमचं माणसं इथं असून काय कामाचे इथं येऊन देऊ नका, येऊन देऊ नका तुम्ही.
काय का माझ्या तेव्हा ते तर सगळं करते ती.
काय करते ती?
त्याला काय आपण हे तर पडद्याच्या आत करणार आहे, ते महाराष्ट्रात लावणार आहे, महाराष्ट्रात.
अहो हे पाड द्यायच्या काय कशाला महाराष्ट्रात कोण बघतोय त्याला?
तुम्ही आला आणि तुम्ही गेला हे नको.
आहे तुमच्या जोडीला माणूस आहे की तुमच्या.
नाही नाही, वही दिली का नाही तिच्या नावाने पुकळाय गावतो सगळं. ह्यो खेळणार राहता बघला ना दुसराच पुकरायचा. हा हा, आणि एक त्यात.